दुरुस्तीसाठी दिलेली 10 लाखांची मोटारकार घेऊन गॅरेज चालक पसार झाल्याची घटना हडपसर भागात घडली आहे. या प्रकरणी गॅरेज चालकाविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी एका वकिलाने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की तक्रारदार वकिलाच्या मित्राने त्यांना मोटार वापरण्यासाठी दिली होती. न्यायालयात ये-जा करण्यासाठी ते मोटार वापरत होते. गॅरेज चालक त्यांच्या ओळखीचा आहे. हांडेवाडी परिसरात गॅरेज आहे. वकिलाने मोटार दुरुस्तीसाठी दिल्यानंतर गॅरेज चालकाने मोटार दुरुस्तीसाठी 40,000 रुपये खर्च येईल, मोटारीचे सुटे भाग बाहेरून मागवावे लागतील असे सांगितले. मोटार दुरुस्तीसाठी वेळ लागणार असून 2 महिन्यात मोटार दुरुस्त करून देतो असे गॅरेज चालकाने त्यांना सांगितले. जुलै महिन्यात त्यांनी मोटारकार दुरुस्तीसाठी दिली. 2 महिन्यानंतर मोटार परत न केल्याने तक्रारदार वकील गॅरेज चालकाला भेटण्यासाठी गेले तेव्हा गॅरेज बंद होते. त्यांनी चौकशी केली असता गॅरेज चालकाने भाडेतत्त्वावर गॅरेजसाठी जागा घेतली होती. गॅरेज बंद करून चालक निघून गेल्याचे त्यांना सांगण्यात आले. त्यानंतर त्यांनी पोलिसांकडे तक्रार दिली. पोलीस उपनिरीक्षक अल्ताफ शेख तपास करीत आहेत.